सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या पतीला जर प्रत्येक कामामध्ये अपयश, अडथळे येत असेल, त्यांची चिडचिड होत असेल, त्या स्त्रियांनी हा व्हिडिओ अवश्य बघाच आणि या व्हिडिओ ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहे त्या कराव्या, त्यामुळे नक्कीच सर्व तुमचे प्रश्न सुटतील, मार्गी लागतील व घरातील प्रत्येकाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तुमच्या पतीची प्रत्येक कामात प्रगती होईल, यशस्वी होतील ते. तर तुमच्याही घरात काही समस्या असतील, घराची प्रगती होत नसेल, कामात अडथळे येत असतील, मुलाबाळांची प्रगती थांबलेली असेल, नोकरी, मूलबाळ सगळ्या सगळ्या समस्या दूर होतील. बऱ्याचशा समस्या तुमच्याकडं असतील तर त्या सर्व समस्यांवर हा एक प्रभावी उपाय आहे. तर तुम्हाला रोज न चुकता ही स्वामी सेवा हा उपाय करायचा आहे. ही सेवा घरातील महिलांनी केली तर त्यांच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नक्कीच येईल आणि लक्ष्मी नांदेल. कारण पैसा घरात आला तर बऱ्याचशा अडचणी नक्कीच दूर होतात. पैसा, मी म्हणत नाही की पैसा सर्व काही असतं, पैशाबरोबर सुख समाधानसुद्धा, शांततासुद्धा हवी असते. पण काही गोष्टी अशा असतात की पैशामुळे अडलेल्या असतात. सुख समाधान तर येईलच तुमच्या घरात, पण पैसासुद्धा येईल आणि घरात बरकतसुद्धा होईल. लक्ष्मी नांदेल या उपायामुळे, या सेवेमुळे घरातील व्यक्तींची चिडचिड कमी होईल, अर्थात तुमच्या पतीची चिडचिड कमी होईल, त्यांच्या कामामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी निघून जातील व त्यांची प्रगती होईल. नोकरी, व्यापार, उद्योग धंद्यात यश मिळेल त्यांना. तर स्त्रियांनी जर आजपासून जर हे वाचायला सुरुवात केलं तर त्यांच्या व त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर स्वामींची कृपा होईल. ही एक स्वामींची सेवा आहे, अगदी लहानशी, छोटीशी आणि सोपी, साधी सोपी सेवा आहे. जर विवाहित महिलांनी न चुकता मनोभावे श्रद्धेने आपल्या घरामध्ये हे वाचलं तर पतीच्या कार्यामध्ये, कामामध्ये कोणतेही अडथळे, अडचणी येणार नाही. तुमचे मुलं नोकरी, व्यापार, उद्योगधंदा करत असतील, त्यांच्यासुद्धा कामात अडथळे, अडचणी येत असतील तर महिलांनी जवू जरूर हा उपाय करा. त्यांच्यासुद्धा कामातल्या अडचणी कायमच्या दूर होतील, त्यांची सर्व कामे निर्विघ्नपणे पार पडतील. जर विवाहित महिलांनी दररोज न चुकता संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे ज्यावेळी आपण संध्याकाळची पूजा करतो, देवाला दिवा अगरबत्ती लावतो, ते झाल्यानंतर लगेच आसन घ्याय घेऊन बसायचं आणि याचे वाचन करायचे आहे. यामुळे घरातील सर्वांची प्रत्येक कामात प्रगती होईल. पतीची चिडचिडसुद्धा खूप प्रमाणात म्हणजे अगदी नव्याण्णव टक्के तुमच्या पतीची चिडचिड कमी होईल. मुलं तापट स्वभावाची असतील, चिडचिड करत असतील, तुमचं ऐकत नसतील तर या सेवेमुळे, या उपायामुळे सुद्धा त्यांची सुद्धा चिडचिड कमी होईल. पतीला, मुलांना शांत व समाधानी वाटेल. त्यामुळे ते नेहमी प्रसन्न व आनंदी राहील. त्यामुळे घरातील वातावरण साहजिक आहे, त्यामुळे घरातील वातावरण आनंदी आणि सकारात्मक राहील व तुमचे घर आनंदाने भरून जाईल. सायंकाळी साडेसहा ते सात किंवा साडेसात वाजेपर्यंत या दरम्यान आपल्याला स्वामींचा अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचायचे आहे. स्वामींचे अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचायचे आहे. दररोज न चुकता आपल्याला याचे वाचन करायचे आहे. काही समस्या अडचण आल्यास म्हणजे महिलांना काही चार दिवस आले याचे वाचन नाही केले तुम्ही तरीही चालेल, मात्र इतर वेळेस दररोज न चुकता श्रद्धा, विश्वास व भक्तीने आपल्याला स्वामींचे हे अक्कलकोट स्तोत्र वाचायचे आहे. ही स्वामी सेवा खास करून स्त्रियांनी, महिलांनी नक्की करावी. दररोज न चुकता संध्याकाळी आपल्या घरात करायचीच आहे. ज्या महिलांना घरामध्ये प्रगती होत नाही किंवा घरामध्ये नेहमी अपयश मिळते, त्यांची स्वतःची सुद्धा प्रगती होत नाही, घरात काही ना काही किरकिर होत असेल, पतीची प्रगती होत नाही, घराची होत नसेल, अशा विवाहित स्त्रियांनी हा उपाय, ही सेवा नक्कीच करावी. हा अक्कलकोट स्वामी स्तोत्र तुम्हाला पाठ नाही झाला तरी ठीक आहे, थोड्या दिवसांनी आपोआप पाठ होऊनच जाईल. पण नाही झाला तुम्ही हे स्तोत्र पोथीत बघून सुद्धा पाहूनही वाचलं तरीही चालेल, मात्र रोज न चुकता याचे वाचन आपल्याला आपल्या घरात झालेच पाहिजे, वाचायलाच हवं. ही सेवा जर महिलांनी रोज केली न चुकता तर घरात सुख, शांती, समाधान मिळेल, घरात लक्ष्मी नांदेल. श्री स्वामी समर्थ म्हणजे प्रत्यक्ष श्री हरी विष्णूंचेच अवतार आहे. जिथं श्री हरी विष्णूंची सेवा होते तिथे आपोआप माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि अखंड वास करते आणि त्या घरात कशाला कमी पडत नाही. या स्तोत्राच्या प्रभावामुळे घरात सर्व काही चांगलंच होईल. हे स्तोत्र वाच वाचताना एक गोष्ट लक्षात ठेवा की हे स्तोत्र नुसतं वाचून भागणार नाही, तर या स्तोत्राचा प्रत्येक शब्द समजवून घ्यायचा आहे, याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आणि तो स्वतःमध्ये उतरवायचा देखील आहे. तुम्हाला यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल. घरातील प्रगती थांबलेली असेल तर प्रगती होईल, मुलाबाळांची प्रग प्रगती होईल, प्रत्येक कामात त्यांना यश मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला दररोज स्वामींची ही लहानशी अगदी छोटी पण स्वामींची आवडती सेवा महिलांनो रोज तुम्हाला करायची आहे. मी पण करते आणि तुम्ही पण नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा लाय आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.